नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mavle as a empowering coach, healer and counsellor आज तुमच्यासमोर घेऊन येत आहे एक महत्त्वाचा टॉपिक, तो म्हणजे अनुवंशिकता आणि संस्कार. पुढे जाण्याआधी मला सांगायला आवडेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा ज्यांना खरंच गरज आहे. पालकांनो, आपण बऱ्याच वेळाला म्हणतो माझं मूल हे माझ्यासारखं आहे, दिसायला आहे, हाईटला आहे, माझ्यासारखं मे बी प्रॉब्लेम्स पण त्याला फेस होतात. हे सगळं असतं अनुवंशिकतेवर, बरोबर की नाही? आणि याच पुढे आपण म्हणतो मला सक्सेस मिळालं आहे किंवा मला नाही मिळालं आहे तर माझ्या मुलाला किंवा मुलीला नाही मिळणार. हे सगळं आपण डिसाईड करतो आपल्या अनुवंशिकतेवर की मी काय केलं आहे, सो माझं बाळ पण तेच करणार. पण तुम्हाला माहिती आहे, जेवढं अनुवंशिकता ही इम्पॉर्टंट आहे तेवढंच संस्कारसुद्धा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात आपल्या पाल्याच्या आयुष्यात. कारण संस्कारांमुळे त्यांची थॉट प्रोसेस होते आणि त्यामुळे त्यांची वैचारिकता तशी वाढते जेणेकरून ते सक्सेसफुल मार्गाकडे चाल करतात. मी तुम्हाला एक्झाम्पल देऊ इच्छिते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या आजूबाजूला तर खूप एक्झाम्पल आहेत. बरीच मुलं जी खूप गरीब घरातून आहे, झोपडपट्टीतून आलेली, तीसुद्धा doctor, engineer, I S officer आणि बरंच काही होतात. मोठे मोठे शास्त्रज्ञसुद्धा होतात. हे कशामुळे माहिती आहे? फक्त अनुवंशिकतेमुळे नाही, तर हे त्यांच्या आईवडिलांनी केलेल्या संस्कारामुळे. आणि ते संस्कार त्यांची वैचारिक पात्रता वाढवतात. त्यांच्या आजूबाजूचे विचार खूप वेगळ्या पद्धतीने ग्रो करतात आणि त्यामुळेच ते त्यांच्या आयुष्यामध्ये सक्सेसफुल होतात. आणि नाही का हो, सक्सेसफुल म्हणजे होणं काय? आयुष्याच्या शेवटी ती व्यक्ती आनंदी पाहिजे, जे काही करते ते, बरोबर की नाही? तेव्हाच आपण म्हणू ती व्यक्ती सक्सेसफुल आहे. चला तर मग छोटे छोटे बीज रोपूयात संस्कारांचे आपल्या मुलांच्या आयुष्यात आणि त्यांना सक्सेसफुल, यशस्वी बनवू आणि मेन म्हणजे त्यांना आनंदी बनवूयात. आणि विसरू नका माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे तुमच्या पाल्याला दोन वेळा घट्ट मिठी मारा, सकाळी उठल्यानंतर आणि झोपण्याच्या आधी. आणि त्याला सांगा, बाळा रे माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मला खूप आवडतो, तू जसा आहेस त्याच्यात मी आनंदी आहे. Thank you.